दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी येथे आज मंगळवार दिनांक सहा रोजी सकाळी साडे अकरा वाजता आगामी सण उत्सव तसेच येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर दिंडोरी शहरातील शिस्तबद्धरित्या दिंडोरी police ठाण्याच्या वतीने Rapid Action Force Kharghar Mumbai येथील ॲडिशनल एस पी शशिकांत रॉय यांच्या मार्गदर्शनाखाली तीन अधिकारी, पस्तीस अंमलदार व दिंडोरी police स्टेशनचे police निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्यासह दोन अधिकारी व police अंमलदार सतरा अंमलदार यांनी दिंडोरी शहरात रूट मार्च करत शहरातील छत्रपती शिवाजी चौक, मारुती मंदिर, मोठा वाडा परिसर, पालखेड रोड, शिवाजीनगर, जुना कळवण रस्ता आदी ठिकाणी संचलन करत नागरिकांना शांतता आणि सुव्यवस्था कायम राहावी, कायदा व शिस्तीचे पालन करण्याचे आवाहन दिंडोरी police ठाण्याचे निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी केले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.